आता हा द्विशंकू आहे, मी याला खालच्या दिशेने ढकलतोय. हा खोलीचा भाग आहे ना, बरोबर? मग त्याने खाली जायला पाहिजे, इकडे पडला पाहिजे. तो पडतोय का? तो परत उलटा वरती गेला. असं का झालं? तुम्ही जर बघितलं तर हा शंकू आकार आहे, दोन शंकू एकमेकांना जोडलेत, मग त्याला आपण म्हणणार द्विशंकू, बरोबर? मग द्विशंकूचा एक गुणधर्म असतो, त्याची खोली आणि उंची जी असते ती त्याच्या मधल्या अक्षावरून ठरवली जाते. हा त्याचा मधला अक्ष झाला. तुम्ही जर बघितलं तर खाली माझ्या एका बोटा इतकी उंची आहे, आहे का? आणि इकडे बघितलं तर माझ्या एका विती इतकी उंची आहे, बरोबर? आता मी हे या बाजूला नेतो, लागेल हं?
मागे सारखा.
आता बघा, माझ्या 4 ते 5 बोटाची उंची झाली, इकडची उंची सुद्धा वाढली. मग याच्यासाठी उंचीचा भाग कोणता झाला रे? हा की हा? हा झाला, म्हणून तो त्याच्या खोलीच्या भागाकडे जातो. मग त्याचा गुरुत्वीय मध्य कोणता आहे? हा त्याचा गुरुत्व मध्य आहे. त्यावरून त्याची खोली आणि उंची आपण ठरवतो. आलं का लक्षात?
धन्यवाद मॅडम. आज नेमकं योगायोग आहे, 28 फेब्रुवारी आहे आणि विज्ञान दिवस आहे आणि आम्ही वारणानगर येथे असलेल्या तारांगण सेंटरला सुद्धा आज व्हिजिट दिलेली आहे आणि एक अनोखा विज्ञान दिवस आमच्या PM Shri school जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, परिसर क्षेत्र भेट या अंतर्गत अतिशय सुंदररित्या साजरा होतोय. तुम्ही इथं सगळेजण पाहत आहात, इथं सायन्सची वेगवेगळे लॅब साहित्य दिसत आहे. आमची इयत्ता चौथीची मुलं आज तारांगण बघायला गेलेली आहेत. इयत्ता पहिली दुसरीची मुलं बाहेर सायन्स फन लॅब आहे ते एन्जॉय करतायत. इथं फन मिरर्स आहेत, त्या मिररमध्ये स्वतःला पाहून मुलं अतिशय आनंदी आहेत. आमचे कुलकर्णी सर सुद्धा इथं आहेत, त्यांनी सुद्धा जावा सर पुढं, या इकडे पुढं सगळे. मॅडम या जरा आरशात बघून स्वतःला जरा हसवा जरा. बघा किती छान प्रतिमा आपल्या दिसत आहेत, जरा हसा बघा जरा पुढं या, या पुढं, किती छान आहे. खूप छान पद्धतीने एक मुलांना आज विज्ञान दिनाच्या निमित्तानं एक वेगळा आनंद इथं देण्यात येत आहे. वंजारी सर वेगवेगळ्या सायन्स उपकरणाची माहिती देत आहेत. हा आणखी एक आपली कलर शॅडो मॅडम जावात, कलर शॅडो कशा प्रकारे दिसत जावा तुम्ही पण आत. बघा इथं पाठीमागं आपली प्रतिमा दिसत आहे छान प्रकारे. कलर शॅडो म्हणजे आपलं इंद्रधनुष्याची प्रतिमा इथं उमटत आहे. इकडे बघा मॅडम, छान, thank you. Okay, नाही असू द्या, राहू द्या. धन्यवाद सर्वांना.